नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझी नवी marathi कविता सांगणार आहे. माझी कविता प्राण्यांची शाला. वनात भरली प्राण्यांची शाला, बिगी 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 शाळेला चला. पांढरे कपडे प्राण्याची घातले, दप्तराच्या ओझ्याने पाठीत वाकले. जिराफ नावाचे मास्तर आले, सकाळची प्रार्थना सुरात चाले. हजेरी घेतली, गुरुजी उठले, टॉमीला धडा वाचायला सांगितले. भो भो आवाजाने सर्व त्रासले, टॉमीला सरांचे धपाटे खाले. हुशार मांनी तालात बोले, आवाज बारीक काही ना कळे. गाड्याच्या आवाजाने वर्ग दणाणले, गुरुजीने त्याचे कान उपटले. नाकातल्या नाकात बकरी बोले, बे बे ऐकून कान किटले. काय करावे आता, गुरुजी वैतागले. शाळा गुंडाळून घर गाठले.